हाय, हॅलो, नमस्कार. मी आज तुम्हाला दाखवणार आहे की मला जे होम मिनिस्टरमध्ये सेकंड प्राईज भेटून जी टी व्ही आणि मो पैठणी भेटलेला आहे त्याचा व्हिडिओ मी काढायचा राहिला होते. ज्या दिवशी ते भेटलं होतं त्या दिवशी मला घरी यायला साडे दहा अकरा वाजले होते आणि मला ते त्याचा म्हणजे टी व्ही बॉक्समधून बाहेर काढताना जो व्हिडिओ काढायचा बनवायचा होता पण मला वेळ भेटलेला नव्हता, त्याच्यामुळं मी ते आत्ता तुम्हाला साडी आणि टी व्ही दाखवणार आहे. आणि तुम्ही बघू शकता ही आहे साडी माझी, मला जी भेटलेली आहे त्याला या साडीला नारायण नारायणी पैठणी म्हणतात आणि त्याचा मोरपंखी टाईप असा कलर आलेला आहे, फिरता कलर आहे आणि काठ वगैरे खूप छान आहेत, मस्त आहेत. तर होम मिनिस्टरच्या खेळामध्ये मी होम मिनिस्टरचे खेळ पैठणीचा खेळले होते, त्यामध्ये मला दुसरा नंबर मिळाल्यामुळे मला पैठणी आणि प पहिल्या नंबरला वॉशिंग मशीन आणि पैठणी होती, दुसऱ्या नंबरला टी व्ही आणि पैठणी होती, तिसऱ्या नंबरला गॅस शेगडी होती आणि चौथ्या नंबरला मिक्सर आणि पाचव्या नंबरला इस्त्री असे होते. तर ही आहे माझी टी व्ही आणि पैठणी. पैठणी दाखवलेली आहे तुम्हाला, पैठणी नारायण पैठणी आहे. आणि हे आहे हा आहे टी व्ही. हा टी व्ही आहे बत्तीस इंचाचा. माझा पहिला टी व्ही होता तो थोडासा छोटा लहान होता, पण आता ह्यात हा थोडासा मोठा आलेला आहे. हा भेटलेला आहे टी व्ही. ह्यात यूट्यूब, हॉटस्टार किंवा सगळे फंक्शन आहेत आणि आपण हे पण कनेक्ट करू शकतो, तर कॉम्प्युटर वगैरे पण कनेक्ट करू शकतो. तर आता हे झालेलं आहे माझं दाखवून. आणि आता मी ब्लाऊज जो नारायणी पैठण भेटलेला आहे त्याचा जो ब्लाऊज आहे आलेला आहे तो ब्लाऊज माझ्या मैत्रिणीने घेऊन गेलेला आहे वर्क करण्यासाठी. तर तुम्हाला दाखवून देते की मी त्याने आरी वर्क किती सुंदर पद्धतीने केलेला आहे आणि किती छान असं हाता हाताचं आणि पाठीचं वर्क केलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता, मी आता थोड्याच वेळेस त्या तिच्या घरी पोहोचते, ते ब्लाऊजच आणायला चाललेले आहे. तर तुम्ही बघू शकता. तुम्ही नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मला असं सपोर्ट करत राहा. तर मी आलेले आहे आता तिच्या घरी आणि तुम्ही बघू शकता तिने ब्लाऊजचं वर्क कसं केलेलं आहे. मस्त असे मटका गळा टाकलेला आहे आणि हा हे हाताने वर्क केलेला आहे, सुंदर असं वर्क केलेलं आहे. हे आहे पाठीचं पाठीचं वर्क आणि जे मध्ये गोल गोल राऊंड शेपमध्ये वर्क केलेलं दिसत आहे ते तुम्ही ते आहे लटकनचं, लटकन करायचं आहे त्याचं, त्याच्यामुळे ते मध्ये टाकलेलं आहे कापड, दुसरीकडचं वेस्ट जाऊ नये म्हणून तिथल्या तिथलं कापड तसंही वेस्ट जातं, त्याच्यामुळे मध्ये टाकलेलं आहे. आणि हे आहे हाताचं हाताचं वर्क. तर तुम्ही बघू शकता दोन्हीही हाताचं वर्क मस्त असं केलेलं आहे. अजून तिला खूप सारं करायची इच्छा होती, पण टाईम कमी असल्यामुळे आणि मला शिवायला टाकायचा होता ब्लाऊज, त्याच्यामुळे तिने थोडं करून दिलेलं आहे. अजून करण्या करायचं होतं तिला, पण मीच एवढं सिम्पल साधं करायला सांगितलं, पण अतिउत्तम झालेलं आहे, खूप आवडलेलं आहे मला. तर तुम्ही बघू शकता, हे आहे हातावरचं, तो साईडचा जो हे आहे, साईडला जे इथं आहे ते गळ्याचा आहे आणि तो मागच्या गळ्याचा आहे, समोरच्या गळ्याचा आहे छोटासा हे वाला. आणि हा मटका गळा आहे तो पाठीवरचा, पाठीवरचा वर्क आहे. तर असा त्याचा ब्लाऊज पीस मोठा असा आलेला आहे. पैठणी खूप छान आहे, नारायणी पैठणी आहे आणि टी व्ही पण खूप छान आहे. मला माझ्या मेहनतीचं फळ भेटलेलं आहे, त्याच्यामुळं मी ह्याच्या अगोदर पण खेळ पैठणीचा दोन तीन वेळा खेळलेली आहे, पण त्यात मी फायनलला जाऊन माघारी आली आहे काही कारणामुळे, त्यामुळं आता ते सक्सेस झालेलं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून.